नमस्कार मंडळी, मागील 3 वर्षापासून रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध सुरू आहे. या युद्धाने अनेक लाखो नागरिकांचा, निरपराध नागरिकांचा बळी घेतलाय, परंतु हे युद्ध थांबायला तयार नाही मित्रांनो. अमेरिका मागील 3 वर्षापासून युक्रेनला सपोर्ट करते आणि त्यामुळेच युक्रेन हे युद्ध आतापर्यंत चालू ठेवते का अशी चर्चा सुरू झाली. परंतु आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष चेंज झालेत. नवनियुक्त जे राष्ट्राध्यक्ष झाले donald Trump यांनी आता हे युद्ध थांबवण्याचं ठरवलंय का अशी देखील चर्चा सुरू झाली. राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर zelensky सोबत फोनवर ते बोलले donald Trump. त्यांनी युद्ध थांबवण्याविषयीची बातचीत zelensky सोबत केली, जे की युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत बातचीत केली आणि त्यांना व्हाईट हाऊसला देखील भेटायला बोलवलं. ज्यावेळेस donald Trump आणि zelenskyची व्हाईट हाऊसमध्ये चर्चा झाली, ती चर्चा न्यूज चॅनल्स आणि जगासमोर आली मित्रांनो. त्यामध्ये कुठेतरी donald Trump हे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष zelensky यांचा अपमान करताना दिसतायत का अशी चर्चा देखील सुरू झाली. donald Trump बोलत असताना zelenskyला उद्देशून ते म्हणाले की तुम्ही हे युद्ध आता थांबवलंच पाहिजे, लाखो लोकांचा जीव तुम्ही धोक्यात घालतायत, वर्ल्ड वॉर 3 कडे तुम्ही जगाला घेऊन चाललाय, कुठेतरी हे थांबलं पाहिजे असं बोलत असताना donald Trump असे म्हटले की हे युद्ध एक आठवडा देखील चाललं नसतं जर का अमेरिका तुमच्या सोबत नसती. त्यावर zelenskyने donald Trump यांना टोकलं की पुतीन देखील असंच म्हणत होते की 3 दिवस देखील हे युद्ध चालणार नाही, परंतु युद्ध आतापर्यंत चालू आहे. donald Trump कुठेतरी zelenskyवर चिडले की तुम्ही खूप हट्टी आहात, असं तसं चालणार नाही, तुम्हाला हे मान्य करावंच लागेल, युद्ध थांबवावंच लागेल. दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली आणि कुठेतरी वर्ल्ड वॉर यांचा सुरू झाला का असं आता चर्चा सुरू झालेली. zelensky चिडून व्हाईट हाऊस सोडून तिथून निघून गेले आणि आता zelensky आणि donald Trump यांच्यामध्ये बिनसलंय का अशी देखील आता चर्चा सुरू झाली. तत्पूर्वी अमेरिकेचे जे व्हाईट हाऊसचे अधिकारी होते त्यांनी देखील zelenskyचा अपमान केला हे देखील बोललं जात आहे, माध्यमांवर समोर येत आहे मित्रांनो. zelenskyला उद्देशून ते अधिकारी म्हणत होते की तुम्ही अमेरिकेसारख्या देशाच्या सगळ्यात मोठ्या ऑफिसमध्ये आहात आणि तुम्ही सूट का बरं नाही घालत. त्यावर zelensky म्हणाले की मी सूट जरूर घालेल ज्यावेळेस या युद्धाला पूर्णविराम मिळेल, कदाचित ते तुमच्यापेक्षा कमी किमतीचं असेल परंतु मी जरूर घालेल असं zelenskyने ठणकावून त्या अधिकाऱ्यांना सांगितलं. कुठेतरी zelenskyचा अपमान झाल्याची चर्चा आता इथं माध्यमांमध्ये सुरू झाल्यात आणि zelensky आणि donald Trump यांचं देखील बिनसल्याची चर्चा सुरू झाली. आता हे युद्ध रशिया आणि युक्रेनचं कुठं जात आहे ते देखील पाहणं महत्वाचं आहे आणि अमेरिका आता युक्रेनला मदत करते का ते देखील अत्यंत महत्वाचं झालंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की रशिया आणि युक्रेनचं हे युद्ध असं चालू राहील का, की युद्ध थांबेल की हे युद्ध वर्ल्ड वॉर 3 कडे जगाला घेऊन जाईल? याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. युक्रेनचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत zelensky आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald Trump यांच्याबद्दल कोण बरोबर आहे असं तुम्हाला वाटतंय ते देखील कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.